काही त्यांनी बघा काय घालून घातले बघा.
हो टायगर.
कास्ट इसके.
ताज हॉटेलचा वेटर आहे.
आम्ही फायनली पोचलो आता उल्हासनगरला, जिथनं आपण घेतलेले साखरपुड्याला माझेवाले कपडे, तिकडेच आलो आहे. तर चॉईस चालू आहे शुभमची. आणि ते बघा, ते बघा मामीसोबत काय करतोय बघा यो. तर चॉईस चालू आहे तो.
चॉईस करतो आम्ही. नाही, पण याच्यावर घालून बघायचं का?
हे गाईज, गुड इव्हनिंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Mrs Komal. So एवढा तयारी होऊन ब्लॉग काढतोय कारण दुपार झाली आहे. तुम्हाला सांगतो मी, सर्व एसकेने आवरलं, जेवण केलं, लादी पुसली, भांडी बिंडी सर्व झालेलं आहे. पूर्ण कपडे बिपडे रूम बिम आवरून झालं आहे. आणि इथं बघा जेवण केलं आहे, भात आहे आणि व्हेज भाजी केलेली आहे आज. तर इथे कामवाले त्यांचं भांडीचं काम चालू आहे. आणि या ब्लॉगमध्ये मेन काय असणार आहे माहिती आहे का, ते सांगायचं पहिले अगोदर.
शुभम माझ्या भावाची लग्नाची कपडे
कपडे, लग्नाची शॉपिंग, कारण का लग्नाची तारीख आहे फेब्रुवारीमध्ये. सो जानेवारी महिन्यामध्ये बरेच जण बोलतात कपडे घेतात नाही घेत.
म्हणून चांगला आहे.
सूज काढले बघा हिने आज उमाचे एसकेचे. आणि त्या बाबूची थार घेऊन चाललो आम्ही. सो इकडे ना बिल्डिंगमध्ये चालवताना जाऊन घरामध्ये जागा कमी पडते, तर आम्ही विचार केला कोमलच्या घरी ठेवूया ही गाडी आणि तिकडनं काय त्यांच्याकडे नवीन रस्ते तिकडे आपण राऊंड मारत जाऊ.
आज राऊंड मारू पहिल्यांदा
आणि एक व्हिडिओ काढणार आहे मी थारसोबत, का कशी असेल ती व्हिडिओ माहिती आहे का?
आणि
बाबू बाजूला गाडी चालवेल आणि मी बाजूला थार चालवेल. या
येस, आणि आज आहे पहिल्यांदा क्रिसमस बाबूची. तर थोडंसं त्याला मॉलमध्ये फिरून आणू. त्याला सँटा काय असतो, त्याला काय काय इकडे म्हणजे नाही का लाईटिंग बिटिंग असतात, त्याला खूप मजा येईल.
सँटापेक्षा तर ह्या सँटाला खरी बघायची मजा असते.
नाही हो, असं काय छोट्या पोरांना त्याला समजतो म्हणून मी त्याला आत्ताच नाही पण 3-4 महिन्यात असल्यापासून फिरवते
हां, छोट्या पोरांना सर्व दाखवायचं असं काय नाही. बरेच जण बोलतात, बरेच जण कसं असतं का, तो म्हणजे आपल्या पोराला संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांची दिली पाहिजे असं पण आहे. पण आम्ही सर्व सण आम्ही साजरे करतो, आमच्यासाठी सर्व सण असतात.
सगळे.
तर आपण मस्तपैकी जाऊया आता आणि आमच्या बाबूला घेऊन जाऊया मॉलमध्ये आणि परत शॉपिंगला. तर लेट्स गो.
बाबूसाठी ना क्रिसमसचे कपडे.
हा सँटा
तुम्ही पण घाला रेड काहीतरी, नाही तर व्हाईट काहीतरी, आणि फोटो काढू मस्त.
रेड नाही माझ्याकडे का रेड कलर रेड कलरचे कपडे तुम्ही माझ्याकडे अंगावर कधी बघितले काही?
व्हाईट घाल. बघितलंय.
कधी नाही बघितले असं का सांगा, कारण आहे त्याचं खूप मोठं, नंतर सांगेल.
टी शर्ट, एक शर्ट.
ड्रेसचं
मी काय बोलते सांगू की A for apple, B for ball विसरून गेली.
<laughs> काय बोलला?
अरे यार, काहीतरी सांगत होती तुमच्याबरोबर, विसरली.
आठवलं ना, सांग. आठवलं.
तर आठवलं, उद्या आमची लास्टचा गुरुवार आहे. म्हणजे उद्या मला 4 नाही 5 किंवा 7 पोरींना जेवण घालायचं आहे. म्हणजे खीर चपाती वगैरे मी काहीतरी करेल त्यांच्यासाठी. आणि त्यांच्यासाठी पण आज मी सामान घेवेल, म्हणजे नाही का ते क्लिप, रबर, हे ते छोट्या पोरींना जे आवडतं ते वस्तू आज घेऊन ठेवेल. आणि उद्या ते पूजा करूया आपण मस्तपैकी लास्टच्या गुरुवारची. तर चला मग आता ती पण शॉपिंग आज बघू.
ठीक आहे, ठीक आहे. तर मी विचार केला आता जरा दोन माझ्याकडे ब्लॉग भरपूर पडलेले आहे. सो मी ना आता हे दिवसाला दोन दोन ब्लॉग टाकत जाईल. एक ब्लॉग संध्याकाळी 6 नंतर येईल आणि सकाळी सकाळी 9 ते 10च्या दरम्यान येत जाईल ब्लॉग. आणि काही दिवसांनी असं सवय लागली तर मग कंटिन्यू दोन दोन ब्लॉग टाकत जाईल. बाबूचा खेळाबरोबर बाबूचा दिवसभरात काय काय असतं खेळणं बिणं त्याच्यासोबतचा एक ब्लॉग असेल छोटूसा 5-6 मिनटाचा, 8 मिनटाचा, आणि एक आमचा डेली ब्लॉग असेल तो 10-12 मिनटाचा. दोन दोन ब्लॉग कंटिन्यू. सो गाईज बघा, आता एसके जेवण बनवायला घेतलेलं आहे. आणि इथे बघा पूर्ण काय आहे, काय आहे?
पुरीचं पीठ मळतोय, छोलेची भाजी, भात आणि खीर.
पुरीचं पीठ आणि ते आणि सीटला
खूप जास्त म्हणजे तब्येत आज बेकार एकदम खराब आहे, म्हणजे उभं राहायलाच होत नाही आहे, अशक्तपणा एवढा आलाय.
सर्दी आहे दोघांना.
तर आज बघे सेम आमच्या दोघांना.
एसकेला पण आणि बाबूला पण बरं नाही, सर्दी आहे.
मी इथे सण करते, तो कसा बिचारा सण करतो. काल रात्रभर तो झोपला नाही, त्याचं माहिती मांडीवरच उभा असा उभा करून झोपायला लागत होता, कारण त्याला सर्दी खूप झाली.
आता बाबू उठला ना, झोपला, तर त्याला वाफ देऊया आपण पहिले.
मला पण सर्दी. चालेल, मला पण द्या, मला पण जाम गरज आहे, कारण डोकं एवढं दुखतं ना सर्दीमुळे आणि उपवास पण आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे आज जमत नाही.
आहे ना दोघांना.
पण ठीक आहे, आज शेवटचं देवी माझं परीक्षा घेते, त्याच्यामध्ये मी नक्कीच पास होईल. आणि मी काय बोलती,
सो गाईज आत्ता मगाशी ना झालं सर्व जेवण बिवण करून आज मस्तपैकी जेवण केलं एसकेनी. आणि आम्हाला आता थोडेच संध्याकाळी जरासं ना शॉपिंगला जायचं आहे. सो एसके, मी, कोमलची मम्मी आणि ना परत असणार आहे शुभम आणि त्याची वाईफ. तर त्यांच्या लग्नाची काहीतरी शॉपिंग करायची, त्यांची प्री वेडिंग पण शूट आहे. पण सो त्यांचं प्री वेडिंग तारीख ना 2-3 तारीख आहे जानेवारी. त्या प्री वेडिंगला चालले, कुठे चालले, अलिबाग का कुठेतरी चालले त्या प्री वेडिंगला. सो आम्ही ना जाऊ शकत त्या टायमाला, कारण त्या टायमाला आमचं पण शूट आहे. हे 2-3 4 तारखेला आम्ही पण चाललेलो आहे म्हणजे सुरतला. तर आमचं शूट तिकडे असणार आहे. तर सुरतची पब्लिक भेटू शकते आम्हाला. आता आम्ही परफेक्ट सुरतला परत येणार आहे. ते म्हणजे कुठे आहेस काय, अजमेरा, अजमेरा फॅशनला येणार आहे 2 तारखेला.
अजमेरा
तर भेटा नक्की ज्याला यायचं असेल त्यांना. आणि परत आम्ही तिकडनं आल्यावरनं माझा बड्डे येतो. माझा बड्डे नाही, माझ्या बड्डेच्या अगोदर शुभमचा बड्डे ना एसके.
हो,
आता एसके बाबूला झोपवते, बाबू उठल्यावरनं आपण जाऊया तयारी करून ते म्हणजे शॉपिंग करायला आज. आणि परत काय माहिती तुम्हाला, लवकरच शुभमचा बड्डे 5 तारखेला आणि नंतर माझा बड्डे असणार आहे 14 तारखेला.
संक्रांतीचा शूट आहे बाबूचा.
तर माझा अंदाजे 10, 11, 12 नाही 11, 12, 13, 14 आम्ही फिरायला जाऊ शकतो. येस का माहिती नाही, तर बघू आता तेव्हाचं तेव्हा, कारण का संक्रांत पण आहे. त्या वर्षी संक्रांत पण करूया मस्तपैकी, पतंग बितंग उडूया, मजा येईल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. नवीन वर्षाचे तुम्हाला सर्वांना अजून टाईम आहे, नवीन वर्ष लागेल तर त्याच्या आधीच तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं ते मला माहिती आहे, आपण मराठी लोक आहे. पण काय नाही, सर्व सण साजरे करायचे, एन्जॉय करायचा लाईफमध्ये. लाईफ आहे तर एन्जॉय करून घ्यायचा. आज ना उद्या काय कोणाचा भरोसा नाही, उद्या कोणी बघितलं नाही, कधी पण काय होऊ शकतो. तर आतापासून चला, आणि पैसे पण जमा करायचे, म्हणजे एन्जॉय म्हणजे उडवायचेच नाही सर्व. काय म्हणते एसके मग आता काय घेणार आहे तू कपडे? तुला पण कपडे बघायचे ना जरासे उल्हासनगरला. तर शुभम पण बघणार आहे कपडे त्याचे लग्नाचे, आणि मी पण बघणार आहे. हा बाबू, हा बघा मस्ती. पापा बघ, बोलला बघितलं एवढं रडत होता आणि बघितलं बघ. काय बोलतो बाबू तू पण? तुला पण कपडे घ्यायचे ना बाबू? हा मामाचे लग्नाचे तुला कसे घ्यायचे? हा असते बघितलं आगाव आहे. तर बाबूला बघितलं. आणि आम्ही आता बघा TV लावला आहे, मस्त फ्रेम लावली, बेडरूममध्ये बसलो AC लावून मस्त की बघतोय. आणि इकडे पण फ्रेम आहे आमची, इथं आम्ही दोघं होतो आणि इथे तिघं आहे बघा, SK मी आणि बाबू. आणि इथे बघा आम्ही दोघं, आणि ते मिस्टर सँडी मिसेस कोमल, आणि इथं आमचा फेवरेट. आता जरा बेडरूमचं पण काम करायचं आहे आणि किचनचं पण काम करायचं आहे, त्यानंतर करूया. तर आता जरा झोपू आणि नंतर उठल्यावर मग परत तुम्हाला कंटिन्यू करूया ब्लॉग. सो काही ह्या गाडीमध्ये मी एकटा आणि माझ्यासोबत आहे ती म्हणजे थार आहे बाबूची, आणि ती घेऊन चाललो आहे. आणि त्या गाडीमध्ये SK चालवते एकटी गाडी. तर SK आता रायडर झालेली आहे, SK rider. तर येईल बघा तुमच्या बाजूला आपल्या आहे बघा. टॅन टॅन, कुठे गेली SK? आली बघा. इसके मायला ये तो आगे भी भाग गया अपने. एसकेचा कलर लय फेवरेट आहे पर्पल. आम्ही फायनली पोहोचलो आता उल्हासनगरला, जिथनं आपण घेतलेले साखरपुड्याला माझेवाले कपडे, तिकडे चालू आहे. त्याचा चॉईस चालू आहे शुभमची. आणि ते बघा, हे बघा मामीसोबत काय करतोय बघा ह्यो. तर चॉईस चालू आहे दोघांची.
चॉईस करतोय आम्ही लग्नासाठी आणि रिसेप्शनसाठी दोन्हीसाठी कपडे घेतोय. बघूया आता काय घेतोय दादा.
बाबाला आला टेन्शन.
बाबाला टेन्शन आलं आता शुभम काय चॉईस करतोय.
आले टेन्शन.
काय घेणार आहे?
काय घेऊ?
पैसे आपल्याला द्यायचे नाही.
हा का?
सगळे शिवाजी महाराज, शिवाजी महाराज मस्त एंट्री येताना घोड्यावरती पालखीमध्ये उतरून
राजेशाही थाट.
कर बर कर, डान्स करतो.
बाहुली येतो.
तसं चांगलं वेगळं काहीतरी लुक वाटेल ना.
ए सांता.
चेहरा पण तसंच येते जरा मावळा झाला.
हा, आता बरं वाटतंय. अजून तो पूर्ण
हा, आता छान वाटतंय.
छान वाटतं.
थांब ना जरा, मुकुट वगैरे घालून बघू दे ना सगळं.
मुकुट.
ठीक आहे.
परत एकदा फिरा.
करण भाई, नीचे बॉटम भी और शूज भी पहना हो ना परफेक्ट है. ये शूज पहना हो, जीन्स पहना हुआ है, तो लुक नहीं आ रहा.
बस.
चले.
रिमोट.
इकडे हात दाखवते कुठे चालला तर बोलतो बाहेर चाललंय.
गाईस, बाबूला बघा, शुभम भेटला. काय करतोय
स्वराज
त्याला असा वरती करून करून शोल्डर मग प्रेशर आला, सगळं वर्कआउट झाला शोल्डर.
खरं बरं झालं जिमला नाही गेले ना, वर्कआउट केला. ते इकडे आण त्याला.
काय करतो? डन करू का तो वाला? कास्ट एसके
ताज हॉटेलचा वेटर आहे.
मला बघायची इच्छा नाही, आरशावरती आहे की नाही. इथे वर्क नाही म्हणून इथे जर बॉर्डरला वर्क
एसके गाईस तर खूप मजा घेते शुभमचे. एक कपडा दाखवला त्याने, तो वेटर सारखा आहे. तो बाबू आणि ते पिऊ बघा तिकडे.
भीती पण नाही त्याला पडायची, बघ ना.
आता बाबू पडता पडता वाचला, नाही आता बाबूचा दात हातात आला असता.
दाखवलं काय?
हा बघा, शुभम आता कपडे घालणार आहे. सो आता तुम्हाला थ्री पीस दाखवतो शुभमचा आत्ताच. हे बघा, असे कपडे घालून येणार आहे तो लग्नाला.
मी आता हे स्टार्टर घेतो.
ते चल चिचून
बरोबर तू काय घालायचं?
दाखवू का काही? त्यांनी बघा काय घालून घातले बघा.
हो वाघ टायगर.
दादा, आता सध्या हे सुरू आहे
नको.
रिसेप्शनसाठी.
ओ इथे बघा,
कलर कॉम्बिनेशन नका बघू, कलर कॉम्बिनेशन नाही,
कॉम्पिटिशन दोन चार
डेंजर पोरग आहे.
मी बनवून देणार.
इकडे ना आरतीच्या इकडे. गाईस, सो आज चाललो नवीन गाडी बुक करायला आणि सरप्राईज असेल ते म्हणजे आमच्यासाठी नाही. सो माझा मित्र आहे, बेस्ट फ्रेंड आहे, आपला भाऊच आहे, त्याला गाडी घ्यायची आहे. तर आम्ही आज गाडी बघूया 2-3 आणि मग तिकडनं डन करूया कोणची गाडी आवडते त्याला. चला नेक्स्ट चाललो.
आणि सगळ्यात जास्त म्हणजे आमचा बाबू मिळणार आहे त्याच्या छोट्या भावाला.
हा, आणि बाबूच्या भाऊ पण गाडी घेणार आपल्यासारखी.
मस्ती करेंगे, धुमाल करेंगे.
मी बोललो तुला आर्टिका पण घेत होता. मी बोललो आर्टिका तर आपल्याकडे एक आहे, तर आर्टिका सारखी दुसरीच एक गाडी येते XL6 CNG. मग त्याला बोललो ती तू घे, आणि नाहीतर मग एकतर 5 सीटरमध्ये जात असेल तर बलेनो बेस्ट आहे, कारण बलेनो मी गाडी चालवलेली आहे. तर म्हणजे 5 वर्षामध्ये ना झिरो मेंटेनन्स कार होती बलेनो माझी, खरंच.
पण सीएनजी मध्ये हवा आहे का तुम्ही? कुठे गेली तुमची बलेनो?
सेलिंग करून टाकली आणि आर्टिका घेतली, आणि आर्टिका राहिल्यानंतर थार घेतली, थार राहिली आता आणि वेर्ना घ्यायची एसकेला.
सो मला असं माझी इच्छा आहे का मला सेपरेट गाडी हवी आहे, पण बघू, त्याच्या आधी मी पूर्ण शिकून घेणार आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण शिकणार आहे.
काय शिकून घेणार सांगू का तुला सर्वांना?
आणि
काही रायडर झाली तू, रायडर.
काय मला वाटलं का आपण आहे ते बोलतात ते. तर मी यांना ना जरा मस्का लावणार आहे आज थोडीसा, की आज ना तुम्ही जिमला जाऊ नका, जाऊ नका.
हा? आज म्हणजे 24 तारीख आहे, ही बोलते जिमला नका जाऊ, एक दिवसात तुमच्या बॉडी का लय होणार नाही. पण ठीक आहे,
माझं काय म्हणणं माहिती का, 24 तारीख ना खूप भारी असते का?
माझ्या का संकेत त्याला म्हणून पटवत म्हणवत ना, मग मी येतो.
ते लोक म्हणतील तुम्हीच नाही म्हणणार.
हा मग ते बोलले तर मी येईन. हा ते नाही म्हणले तर संकेत नाही म्हणणार, संकेत जिमचा ती सुट्टी नाही करत.
तर माझं काय म्हणणं होतं जरासा बघू ना चला.
हा चला आज बघू.
तर मी काय बोलत होती, मस्त मॉलमध्ये बाबूला ना आज दाखवलं असतं सांटा वगैरे जर भेटला तर त्याला जरा इंट्रोड्यूस केला असतं, मग सांटा हाय हॅलो, तर जरा फिरलो असतं, आज मजा केली असती.
खरं सांगू का तुम्हाला मित्रांनो, सांटा मिंटा याला बघा जितकी मजा ना तेवढी हिला मॉलमध्ये जायची आहे.
<laughs>
याला काय बिचारा सांटा ना मिंटा, तुला जायचं सांग ना.
बाबू सांटाला भेटायचं तुला?
चला आता बऱ्याच लोकांचे कमेंट येईल लगेच, बाबूला ड्रायव्हिंगवर नका बसू.
हा मम्मा बोलते हा.
सो ठीक आहे, मला माहिती आहे आम्ही इथल्या इथे चालवतोय, सिटीत आहे.
इथल्या इथेच आम्ही स्लो आहे खूप.
जसं मी हायवे पार झाला तसं बाबू इकडे जातो आणि मी इकडे येतो.
ए शांतू,
आणि कपड्यावर काय माहिती का, हे बघा कपडे बघा, SKSS S Swaraj K mom आणि S Sandy, नंतर एस सँडी के कोमल आणि बाबू एस.
नंतर दाखवू, नंतर दाखवू, नंतर दाखवू. SKS and Sandy. O शुरू.
लय मस्त नाव आहे आपण SKS. आणि SK चा मिनिंग कोणालाच नव्हता माहिती जास्त करून. एस म्हणजे सँडी आणि के म्हणजे कोमल. सँडी म्हणजे संदीपचा म्हणजे येतो, तर माझं नाव आहे, त्याच्यामुळे आम्ही मिनिंग करून इकडे. मग असं मला वाटतं कोमल इकडे ये तिकडे ये. मला काय होतं माहिती का, असं वाटतं की मी वयस्कर कोणाला तरी आवाज देतोय कोमल.
म्हणजे वयस्कर लोकांचे नाव कोमल असतात का?
नाही नाही वयस्कर ना, असं मोठं नाही वाटतं ना, मग असं जरा जिभेवर लय मोठं वाटतं कोमल. पण कोमल नाव एकदम स्वीट आहे आणि क्यूट आहे.
आणि मी तुम्हाला काय बोलते,
कोमलच्या मागे तेवढा पागल होतो मी पहिले, आणि आता पण आहे.
हे बघ इथेच तुमची टोपी पडलेली मला बघता बघता,
इथे ना पुढे याच रोडला, आणि ते इथून मी जात होतो.
आणि इथेच तुम्ही असायचे.
आमची लव्ह स्टोरी कोणी कोणी बघितले? हो अशी कसे कसे वाटतं तुम्हाला तुमच्या भावाला?
मस्त वाटतं तुमच्या भावाला.
अरे यार क्लेन्झिंग घ्यायची राहिली थारमधनं. आणि काय झालं माहिती का आज गाईज, तर थार आता दादाच्या साखरपुड्याला सजवलेली ना, तर थोडेसे असे क्रॅशेस क्रॅशेस आले ते.
न्यू थार व्हाईट.
तर पप्पांना बोललो थोडे क्रॅश क्रॅश आले. नाही नाही आता गाडी पप्पा बोलतात लागणार असं इकडे तिकडे, पण असं जीव असं वरती घालतोय तो माझा. मी जास्त यूज पण नाही करत गाडी. आता आम्ही तुला होतो नाही के 10 का 15 दिवस तर गाडी काढलीच नाही ना आपण.
नाही, कारण आपल्या मनात आता दुसरी आली ना हमारी.
हा दुसरी ॲटोमॅटिक. काय झालं सीन, आमच्याकडे सर्व गाड्या मॅन्युअल होत्या आणि पहिले मला वाटत ॲटोमॅटिक गाडी नको, कारण मॅन्युअल मस्त असते, लगेच कुठनं पण निघते, ओव्हरटेकला निघते, हे खरं आहे. परत ॲटोमॅटिकचा खर्च असतो असं बोलायचे. पण आता आमच्याकडे वेरणा आहे एक, तर तिचा आता कमसे कम 10 दिवस झाले ती गाडी ॲटोमॅटिक आहे. ती गाडी चालून चालून ना ॲटोमॅटिकची सवय झाली, तर हे वैताग येतो असं ट्रॅफिक बिफिकमध्ये चालवायला. मला असं वाटतं ॲटोमॅटिक गाडी पाहिजे आता. करू लवकरच ट्राय.
हो ना.